नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपली आज फवारणी आहे. आपल्या हरभऱ्याला आज चाळीस दिवस पूर्ण होतात, तर दुसरी फवारणी आहे आज. त्यासाठी आपण आज औषध आणलेले आहे. फवारणीला पाणी शुद्ध असणे आवश्यक आहे शेतकरी मित्रांनो, तेव्हाच आपल्याला रिझल्ट मिळेल फवारणीचा. पाणी शुद्ध आहे बघा. आपले कंटेनर आहे शेतकरी मित्रांनो चार, आणि चारही औषध वेगवेगळ्या बकेटीत आहे, वेगवेगळं भिजवत आहे आपण औषध, याचा शंभर टक्के रिझल्ट मिळतो आपल्याला. तर पहिलं औषध आहे आपलं रोको. बघा हे रोको आहे, तर सोळा लिटरचा डब्बा आहे, तर चाळीस ग्राम आहे एका डब्याला. दुसरं आहे आपलं इमॅमॅक्टिन, हे बघा मोजून आणलेलं आहे आपण, तर हे पंधरा आहे सोळा लिटर डब्याला, तर ते पण वेगळ्या डब्यात आहे, वेगळ्या बकेटीत करायचं आहे आपल्याला. नंतर आहे आपल्यापाशी झेप, हे आहे झेप शेतकरी मित्रांनो. तर हे झेप थंडी पडत आहे चांगली कडाक्याची, तर फुलं जडते, तर त्यासाठी आपल्याला हे झेप म्हणजे कड्या व फुलांची संख्या वाढते व फुलगळ कमी होते शेतकरी मित्रांनो. तर असं हे एक हे झेप आहे बघा. फळांची गुणवत्ता जसे फळांचा आकार, वजन, रंग चकाचकी वाढते, तर असं एक झेप आहे. आणि हे पण पंधरा आहे शेतकरी मित्रांनो. तर दुसरं आहे आपलं खत बारा एकशे शून्य, हे बघा. तर अशी आपली फवारणी आहे. तर तुम्ही कोणती फवारणी घेतली दुसरी, तर नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. तर आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. अशी फवारणी आता फवारणीला सुरुवात करतो. नक्की कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो तुम्ही की तुम्ही दुसरी फवारणी कोणती घेतली तर. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया आपण. धन्यवाद.